श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. भारतात समानतेची तत्व रुजवणारी राज्यघटना तयार करण्यात महत्त्वपूर्ण योगदान देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. त्यानिमित्त देशभरातून त्यांना अभिवादन करण्यात आलं. त्यांनी सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकासात दिलेलं महत्त्वपूर्ण योगदान याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील मागासवर्ग आणि महिलांच्या उन्नतीसाठी केलेलं कार्य अलौकिक असंच आहे. देशातील विविध घटकांच्या उन्नतीसाठी त्यांनी समाजसुधारक, शिक्षक, पत्रकार, अर्थतज्ञ, कायदेपंडित अशा विविध भूमिका बजावल्या. आपल्या व्यथा वेदनांचा अंत शिक्षणच करू शकतं हे त्यांनी जाणलं होतं. त्यामुळे सर्वांनी शिक्षण घ्यावं असं ते म्हणत. राज्यघटनेची निर्मिती करताना त्यांनी न्याय, बंधुता आणि समानतेची तत्व त्यात समाविष्ट केली. सर्वांना समान अधिकार दिले. केवळ सामाजिकच नाही तर शैक्षणिक क्षेत्रातही त्यांनी मोठं योगदान दिलं. त्यासाठी त्यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. त्यांची आर्थिक क्षेत्रातील महत्त्वपूर्ण कामगिरी म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या उभारणीतील त्यांचा पुढाकार होय. मुंबईतील चैत्यभूमीवर आयोजित कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दूरदृष्टीचे असल्याचं सांगितलं.
आज आपण सर्व लोक या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याकरता आलो आहोत आणि आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की आज आपला देश अत्यंत वेगाने प्रगती करतो आहे. जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आज भारत झालाय, जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होतोय. याचं सर्व श्रेय जर कोणाचं असेल तर ते श्रेय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं त्या संविधानाचं हे श्रेय आहे. मी तर असं म्हणेन की जगाच्या पाठीवर सर्वात सुंदर आणि सर्वात उत्तम संविधान जर कुठलं असेल तर ते भारताचं संविधान आहे. कारण हे संविधान सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सामाजिक आर्थिक परिवर्तन घडवण्याचं मूलमंत्र घेऊन त्या ठिकाणी तयार करण्यात आलं आहे. आणि म्हणूनच आज कुठलीही समस्या देशापुढे असली तरी त्या समस्येचं निदान, त्याचा उपाय हा भारताच्या संविधानामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे द्रष्टे होते. त्यांचा जवळजवळ सगळ्या विषयात प्रचंड अशा प्रकारचा अभ्यास होता, व्यासंग होता आणि ती दृष्टी ही संविधानामध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळते.
श्रोते हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आचरणात आणण्याची गरज आकाशवाणीशी बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीचे महासचिव नागसेन कांबळे यांनी व्यक्त केली.
बाबासाहेबांचे उपकार एवढे महान आहे की ते समाजावर नाहीये, ते देशातल्या प्रत्येक नागरिकांनी, महिला आणि पुरुषांवर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे की मी दिलेला मार्ग आहे तो प्रत्येक नागरिकाने जर चालण्याचा प्रयत्न केला तर देश एकसंघ एकत्र राहील आणि तो वाढेल. इथे येणारा अनुयायी कुणावर अवलंबून राहत नाही, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चैत्यभूमीचं कृतज्ञ व्यक्त कर. तो रांगेत उभा राहतो, दहा तास उभा राहून दर्शन घेतो, पण दर्शन घेताना जी चैतन्याची प्रेरणा आहे, चैतन्य निर्माण करते, ती प्रेरणेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रत्येक जण एक पुस्तक घेऊन जातो आणि ती वर्षभर प्रेरणा आपल्याला जगवते. बाबासाहेबांचे उपकार आपण केव्हाही कमी किंवा फेडू शकत नाही, पण खारीचा वाटा म्हणून आपल्या प्रत्येक नागरिकाला येऊन आपण बाबासाहेबांचं कार्य जरी पुढे नेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन घडेल असं वाटतं. हा दिवस सर्व नागरिकांसाठी दुःखाचा असल्यामुळे बाबासाहेबांनी प्रत्येकांना बावीस प्रतिज्ञा दिल्या. त्या बावीस प्रतिज्ञाचा आपण वागण्याचा प्रयत्न जर केला तर ते एक संघ, मी भारताचा प्रथम नागरिक, शेवटी सुद्धा नागरिक, ही एक संघाची भूमिका वाढण्याला मदत होईल. माझी चैत्यभूमी माझी जबाबदारी या प्रेरणेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी येतात. आज बघत असाल की वर्षानुवर्ष बाबासाहेबांची गर्दी ही वाढत असते. त्याचं कारण काय, तर जगामधला असा एकमेव महापुरुष आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की भगवान गौतम बुद्धांच्या नंतर बोधिसत्व प्राप्त झाले आणि त्यांनी समाजावर नाही तर देशाला सुद्धा मोठे उपकार म्हणून मोठं महान कार्य केलं. म्हणून बाबासाहेबांच्या चैत्यभूमीला अभिवादन करण्यासाठी येतात. तो दिवस गांभीर्याचा, कृतज्ञाचा आणि आपल्यातून बाबासाहेब महापरिनिर्वाण होऊन ते गेले नाही तर ते पुस्तकाच्या माध्यमातून, कृतीच्या माध्यमातून त्यांनी दिलेला संदेश अंमलात आणून शिका, संघटित व्हा आणि सर्वांनी संघर्ष करा. समानता बुद्धांच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रथम दिली आणि म्हणून त्यांना कृतज्ञता व्यक्त करणं हे माझं प्रत्येकांचं कर्तव्य आहे. बाबासाहेबांचे विचार प्रत्येकाने पुढे नेण्याचा प्रयत्न करूया. तीच खऱ्या अर्थाने परमपूज्य बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खरी श्रद्धांजली, अभिवादन घडेल असं मला वाटतं.
श्रोते हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईत चैत्यभूमी इथं कालपासूनच अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटला होता. मुंबई आकाशवाणीचे प्रतिनिधी विनीत मासावकर यांनी याबाबतचा थेट चैत्यभूमीवरून घेतलेला आढावा ऐकूया.
दादरच्या चैत्यभूमी स्मारक इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज अभिवादन केलं. तसंच चैत्यभूमी स्मारक इथं शासकीय मानवंदना आणि हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. अशोक स्तंभाजवळील भीमज्योतीलाही मान्यवरांनी अभिवादन केलं. यावेळी लेखक नरेंद्र जाधव यांच्या भारतीय प्रजासत्ताक साकारणारा महामानव पुस्तकाचं प्रकाशन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुख्य सचिव सुजाता सौनिक, आमदार कालिदास कोळंबकर, आमदार प्रवीण दरेकर, आमदार मंगल प्रभात लोढा, माजी खासदार राहुल शेवाळे, अर्थतज्ञ नरेंद्र जाधव, मुंबईचे जिल्हाधिकारी संजय यादव, मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर, बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीचे सरचिटणीस नागसेन कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. दादरच्या चैत्यभूमीचं समाजमाध्यमांद्वारे थेट प्रक्षेपण करण्यात आलं होतं. बृहन्मुंबई महानगरपालिकेद्वारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच महानगरपालिकेद्वारे तात्पुरता निवारा, शामियाना, व्ही I P कक्ष, नियंत्रण कक्ष, रुग्णवाहिका, आरोग्य सेवा, पिण्याचं पाणी, स्वच्छता, शौचालये, स्नानगृहे, बैठक व्यवस्थेसाठी बाकडे, विद्युत व्यवस्था इत्यादी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. यासाठी आठ हजार अधिकारी कर्मचारी कार्यरत होते. वैद्यकीय चिकित्सा सुविधेसाठी तीन कक्ष आणि अकरा रुग्णवाहिकांची उपलब्धता करून देण्यात आली होती. वैद्यकीय आणि सहाय्यक वैद्यकीय कर्मचारी मिळून पाचशे पंच्याऐंशी मनुष्यबळ कार्यरत होते. चैत्यभूमीवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जनसागर अभिवादनासाठी आला होता.
श्रोते हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिकण्याचा मंत्र दिला असं आकाशवाणीशी बोलताना दलित साहित्याचे अभ्यासक आणि ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांनी सांगितलं. ते म्हणाले,
कोणत्याही भाषणामध्ये, लेखनामध्ये आवर्जून एक तीन सूत्र मांडायचे: शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यात शिका या सूत्राला त्यांनी प्रचंडच महत्व दिलं होतं. नुसतंच प्राथमिक शिक्षण घ्यायचं नाहीये, तर उच्च, अतिउच्च शिक्षण घ्यायचं, बॅरिस्टर होण्यापर्यंत मजल मारायची आणि शिक्षण घेऊन अशा एका कळसावर पोहोचायचं की तिथून आपल्याला सगळा खालचा समाज दिसेल. असं एक शिक्षणामागचं एक व्यापक आणि क्रांतिकारी सूत्र त्यांनी मांडलं होतं आणि ते अंमलात आणलं होतं. ते जसे बॅरिस्टर झाले तसंच त्यांनी स्वतः बॅरिस्टर झाल्यानंतर इंग्रजांना विनंती करून, आग्रह करून अन्य मुलं सुद्धा बॅरिस्टर होतील अशा पद्धतीची व्यवस्था केली होती आणि चार पाच मुलं अस्पृश्य समाजातले बॅरिस्टर होऊन पण आलेले होते. हे शिकायचं का आहे, तर एका मोठ्या समूहाला व्यवस्थेने शिक्षण आणि ज्ञान नाकारलं होतं आणि त्यातून हे सगळे गुलाम तयार झाले होते. जर माणूस शिकला तर गुलामगिरीच्या बेड्या कशा तोडायच्या यासाठी त्याला एक सामाजिक भान येईल आणि तो त्या दृष्टीने चळवळी चालू करेल. शिक्षणातून सामाजिक चळवळीकडे असं त्यांनी एक मोठी झेप मारल्याचं आपल्याला दिसतं. चौदार तळ्याच्या सत्याग्रहापासून, त्या अगोदर झालेल्या मानगाव परिषदेपासून, नंतर झालेल्या काळाराम मंदिर सत्याग्रहापर्यंत प्रत्येक वळणावर त्याने आपल्या भाषणात शिक्षणाला खूप महत्त्व दिलं होतं. मानगाव परिषदेच्या भाषणात तर त्याने शिक्षणाची व्यवस्था कशी असावी, अस्पृश्यांना कसा वाव द्यावा, त्यांच्या अधिकाऱ्यांना कसा वाव द्यावा, शिक्षणाचं स्वरूप काय असावं, अशी सगळी मांडणी एकोणीसशे वीस लाच त्यांनी केली होती. आणि त्यांनी ती मांडणी घेऊन पुढचं सामाजिक प्रश्नासाठीचं युद्ध लढण्यासाठी आपल्या समाजातल्या लोकांची मानसिकता बनवलेली होती. सामाजिक क्रांती जी आहे ती आपल्याकडे होत नाही, कारण माणसाची गुलामी वृत्ती आहे, जातीत टिकून राहण्याची वृत्ती आहे, जातीतल्या सगळ्या अन्याय अत्याचाराला स्वीकारण्याची वृत्ती आहे आणि ती तोडायची असेल तर शिक्षण. शिक्षण हे माणसाला दृष्टी देतं, शिक्षण माणसाला विचार करायला भाग पाडतं आणि शिक्षण सामाजिक प्रश्नांची उकल करण्यासाठी मदत करतं. म्हणजे अशिक्षित समाज सामाजिक क्रांती करण्यासाठी वेळ घेतो. हे जसा गुलामांचं झालेलं आपण पाहतो, अमेरिकेतले, आफ्रिकेतले, कारण ते शिकतच नव्हते. बाबासाहेबांनी सामाजिक क्रांतीचा एक पाया म्हणून शिक्षणाचा विचार केलेला होता आणि ह्या सामाजिक क्रांत्या सुद्धा ज्या होत्या त्या माणुसकीचा हक्क मागणाऱ्या होत्या. आम्ही माणूस आहोत, आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे, आम्हाला समता पाहिजे, आम्हाला बंधुता पाहिजे, आम्हाला ज्ञान पाहिजे, आम्हाला आमचा विचार करण्याचं स्वातंत्र्य पाहिजे. ह्या सगळ्या तत्वाभोवती त्यांच्या सामाजिक क्रांत्या उभा राहिलेल्या होत्या आणि त्यातून एक नवा माणूस जन्माला येणार होता, एक नवा समाज जन्माला येणार होता आणि नवा देश सुद्धा जन्माला येणार होता. त्यामुळे बाबासाहेबांचा विचार करताना की आपण शिक्षणाचं सूत्र जे आहे ते कधीही दुर्लक्षित करता कामा नये. आणि हे केवळ साक्षर करण्यासाठीच शिक्षण नव्हतं. आपण गल्लत करतो, शिकायला पाहिजे शिकायला पाहिजे एवढंच महत्वाचं नाही. का शिकायला पाहिजे, किती शिकायला पाहिजे, कसं शिकायला पाहिजे, कधी शिकायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांनी प्रचार केला. तो खेड्यापाड्यात पोहोचला. त्यावेळच्या आपल्या माता भगिनी जात्यावर त्यांनी ओव्या तयार केल्या शिक्षणाचं महत्व सांगणाऱ्या. घरी नको राहू मधू शाळेला जाई, तुझा बाप शाळेत गेला नव्हता, तो अडाणी ठरला, तो गुलाम ठरला. हा एक सगळा व्यापक परिणाम बाबासाहेबांच्या सूत्राचा खालपर्यंत झालेला होता आणि पहिल्या फेजमध्ये खालच्या लोकांनी शिक्षणासाठी उठाव केल्याचं चित्र आपल्याला दिसतं. हे सामाजिक क्रांती आणि शैक्षणिक क्रांती बाबासाहेबांनी घडवली नसती तर आपला देश शहाणा व्हायला अजून काही वर्षे लागले असते. म्हणून त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी ह्या दोन सूत्राचं मूल्य समजून घेणं, पुन्हा पुन्हा समजावून घेणं, ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करणं हीच त्यांना आदरांजली आहे असं मला वाटतं.
श्रोते हो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला होता. आज सर्वांना शिक्षणाचा हक्क मिळाल्यानं सामाजिक क्रांती झाली आहे. सामाजिक क्रांतीतून आर्थिक प्रगतीही होत आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक क्षेत्रातले विचार किती मोलाचे होते हे आज प्रत्यक्षात अधोरेखित होत आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन रश्मी पाटकर.